नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आचार्य पद्धतीने lagnpangtisarkhi किंवा एखाद्या समारंभासारखी चव असणारी चवळी बटाट्याची भाजी. घरात जेव्हा आपण कुठल्याही कडधान्याची, चवळी, चण्याची भाजी बनवतो तर आधी शिजवून घेतो किंवा कुकरला लावतो. आज आपण नाही कुकरला लावणार, नाही शिजवून घेणार, तरीसुद्धा मऊसूत शिजेल, अगदी आचारीसारखीच. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी रात्री चवळी अशी ही पाण्यात भिजवायला ठेवली होती. एक 8-9 तास किंवा 9-10 तास चवळी चांगली भिजली तर शिजायलाही मग लवकर शिजते, म्हणून रात्रीच पाण्यात टाकून ठेवली. तर इथे मी ही गावरान चवळी घेतली आहे. एक वाटी एवढी चवळी होती. वजनी म्हणाल तर 125 ते 150 ग्रॅम एवढी ही चवळी होती. तुम्ही मोठी जाड चवळी येते तीही घेऊ शकता, पण ही बारीक गावरान चवळी खायलाही फार स्वाद लागते. तुमच्या आवडीनुसार कुठलीही जाड बारीक चवळी घेऊ शकता. आता चवळीसाठीचे लागणारे आपण साहित्य पाहूयात. तर इथे मी 2 मध्यम ते लहान आकाराचे बटाटेही घेतले आहेत. बटाटे असे धुवून घेतले, हवं तर तुम्ही सालही काढून घेऊ शकता. बटाटे धुतानाच अर्धी साल निघाली होती. नवा बटाटा आहे म्हणून मी साल न काढता असेच बटाट्याच्या फोडी करणार आहे. तुम्ही साल काढूनही बटाट्याच्या फोडी करून घेऊ शकता. त्यानंतरचे साहित्य पाहूयात. 2 ते 2.5 इंच सुक्या खोबऱ्याच्या तुकड्याचे असे काप करून घेतले. सोबतच पाहूया 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 मध्यम ते लहान आकाराचे टोमॅटो. एक 3 ते 4 लोकांसाठी ही भाजी बनवते, त्यासाठीचे आपण हे साहित्य पाहतोय. एक 125 ग्रॅम चवळीसाठी हे साहित्य घेतले. 1 इंच आल्याचे तुकड्याचे असे साल काढून तुकड्यांमध्ये करून घेतले आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या, सोबतच मुठभर कोथिंबीर देठासहितच घेतली. कोथिंबीर देठासहितच घ्या, सुगंध आणि चव फार छान येते. आणि एक हिरवी मिरची. हिरवी मिरची यासाठी की आपण 2 मध्यम ते मोठे असे टोमॅटो घेतले आहेत, याची गोडी बॅलन्स होते आणि चवही खूप छान लागते. याचबरोबर इथे 1 ते 1.5 चमचा एवढे धने आणि 1 चमचा जिरे घेतले आहे. तर इथे दुसरे खडे मसाले न घेता फक्त धने आणि जिरेच घेतले आहे सुके. आचारी पद्धतीने आपण इथे चवळी बटाट्याची भाजी बनवतोय, चवही अगदी तशीच येईल. तर इथे कांदे आता मी आधी साल काढून घेतले होते. कांदा थोडासा जुना होता म्हणून साल काढून धुवून पुसून घेतला. आता कांद्याचा जो वरचा कडक भाग आहे तो काढून कांदा असा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेऊयात. किंवा आपण बिर्याणीला कांदा तळण्यासाठी जसा कापतो तसा चिरून घेतला तरी काही हरकत नाही. तर हे पहा, अशा लांब पाकळ्यांमध्येच मी कांदा चिरून घेतला. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात तेल न घालताच सर्वात आधी आपण मध्यम आचेवर, मध्यम असा तवा गरम आहे तेव्हाच यात धने आणि जिरे भाजून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवर सुगंध येईपर्यंत धने आणि जिरे भाजून घेऊयात. तेल न घालताच धने जिरे भाजायचे.
आता मस्त असा खमंग सुगंध यायला लागला की तेव्हा आपण काढून घेऊयात. जास्त धने जिरे काळे करायचे नाही, मध्यम ते मंद आचेवरच सुगंध येईपर्यंत भाजायचे. त्यानंतर आता यात घालूया थोडंसं तेल. एक पोहे खाण्याचे 2 चमचा एवढे तेल घातले आणि यात आता सुक्या खोबऱ्याचे काप घालूयात. मंद आचेवर सुक्या खोबऱ्याचे कापही तांबूस रंगावर तळून घेऊयात. जास्त काळा न करता थोडासा असा सोनेरी रंग आला की आता काढून घेऊयात. याच गरम तव्यावर याच तेलात घालूयात चिरलेला कांदा. कांदा थोडासा तेलात परतवून घेऊयात. तेलाचा तवा आहे म्हणून थोडासा कांदा आधी सुरुवातीला असा मिक्स करून घेतला आणि आता वरून अजून थोडंसं तेल घालूयात आणि तेलात कांदा आपण तांबूस किंवा असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजूयात. जास्त काळा किंवा लाल करायचा नाही कांदा. कांदासुद्धा इथे असा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. आता कांद्याचा थोडासा रंग बदलायला लागला की तेव्हा यात घालूया एक हिरवी मिरची, आले आणि लसूण. लसणालाही थोडेसे असे डाग पडायला लागले, रंग बदलायला लागला की तोपर्यंतच भाजूया. जास्त कांद्यासोबत लाल काळा करायचा नाही. तर हे पहा, या पद्धतीनेच मी मंद ते मध्यम आचेवर आले लसूणही आणि कांदाही थोडासा आता ट्रान्सफर झाला आहे, इथपर्यंतच भाजला. आणि आता यात कोथिंबीरीची देठं घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस मी आता बंद केला आहे. जास्त काळा करायचा नाही मसाला, अगदी वाटण थोडंसं तांबूस रंगावर परतवायचं. जास्त कांदा कच्चाही ठेवायचा नाही. तर रंग बदलेपर्यंत ट्रान्सफर होईपर्यंत कांदा भाजून काढून घेतला. आता याच गरम तव्यावर आपण घालूयात चवळी. तर यातील सर्व पाणी निथळून यात तव्यावर चवळी घातली. आपण नाही आधी कुकरला शिजवणार आहोत किंवा टोपात शिजवून घेणार नाही, तर फक्त आपण इथे तेल मीठ हळदमध्ये थोडीशी परतवून घेऊयात. म्हणजे ही बारीक चवळी शिजायलाही मदत होते आणि अगदी मऊसूत अशी शिजते. म्हणून गरम तव्यावर चवळीवर हळद मीठ थोडंसं तेल घालून परतवून घेऊयात. गॅस मध्यम ते मंद आचेवर ठेवून एकसारखी ही चवळी यात भाजून घेऊयात. आणि थोडीशी अशी भाजत आली की यावर ठेवूयात आता झाकण. गॅस अगदी मंद आचेवर करायचा आहे आणि मंद आचेवर करून झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं अशी चवळी राहू देऊयात. तर एक 3-4 मिनिटांनी झाकण काढून घेतले. गॅस मी आता बंद केला आहे. तर हे पहा, एक 30 ते 40% एवढी चवळी अशीच शिजते आणि अजून ग्रेव्हीमध्ये मग पटकन अशी मऊसूत शिजते. आता काढून घेऊयात. हवं तर तुम्ही गॅस बंद करून तव्यावरही राहू देऊ शकता, पण लोखंडाचा तवा आहे, थोडंसं काळपट होतं म्हणून मी काढून घेतली. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले धने आणि जिरे आधी फिरवून घेऊयात, म्हणजे एकसारखं वाटण बारीक होतं.
तर हे पहा, या पद्धतीने असे सुरुवातीला मी धने जिरे बारीक करून घेतले आणि त्यानंतर भाजून घेतलेले सुके खोबरेही घालूयात. सुके खोबरे धने जिरे पुन्हा अजून चालू बंद करून मिक्सरला फिरवून घेऊयात. तर अगदी या चवळीच्या भाजीचा आचारी पद्धतीसारखं सुगंध आणि चवही येते. तर हे पहा, एवढंसं मी इथे हे बारीक करून घेतलं आणि त्यानंतर आता इथे कांदा, आले, लसूण, मिरची घालूयात. कोथिंबीर घेताना देठासहितच घ्यायची किंवा फक्त देठं असतील तरीसुद्धा चालेल, मस्त सुगंध येतो आणि चवही छान येते. आता कांद्यासोबतच इथे आपण 2 टोमॅटो होते तेही असे मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतले आणि टोमॅटोच्या फोडीही यासोबतच घालूया. तर दोघंही टोमॅटोच्या मी फोडी करून घेतल्या होत्या. अजिबात पाण्याचा वापर न करता हे वाटण आपल्याला वाटायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने जमेल तेवढं हे बारीक असं वाटण करायचं. तर इथे मी कुठेही अजिबात या वाटणात पाणी घातले नाही, अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. तर बारीक असं हे वाटण आपलं आता तयार झालं आहे. गॅसवर टोप ठेवून घेतला. इथे मी टोपातच ही चवळी बटाट्याची भाजी बनवणार आहे. तुम्ही हवं तर कुकरलाही लावून घेऊ शकता, पण आपण अगदी चवळी आचारीसारखीच बनवणार आहोत म्हणून मी इथे टोपातच ही बनवणार आहे, तरीसुद्धा मऊसूत अशी शिजेल. आता यात मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले, एक 3 ते 4 लोकांसाठी किंवा तुमच्या आवडीनुसार आवश्यकतेनुसार तेलाचं प्रमाण थोडंफार कमी अधिक करू शकता. तेल गरम झाल्यावर एक तमालपत्र आणि पाव चमचा एवढे हिंग घातले आणि त्यानंतर वाटणासोबतच कढीपत्त्याची पानं घालूयात अजून आणि चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. तमालपत्र आणि कढीपत्त्याचा सुगंध यात फार छान येतो. वाटण इतपत परतवायचं की प्रमाण कमी होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत चांगलंच वाटण परतवून परतवून घेऊयात. आपण मसाले जास्त काळे किंवा लाल केले नाही आहेत म्हणून मस्त तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं वाटण परतवायचं. आता यात पावडर मसाल्यांमध्ये घालूयात अर्धा ते पाव चमचा एवढी हळद आणि आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर. इथे मी 1 ते 1.5 चमचा एवढी लाल मिरची पावडर घेतली आणि अर्धा चमचा एवढा थोडासा गरम मसाला. आता हे पावडर मसालेही यात चांगले मिक्स करून घेऊयात आणि रंग बदलेपर्यंत व्यवस्थित असं परतवून परतवून घेतलं. तर हे पहा, आता रंग बदलला. यात मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण करून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून यात घातलं, म्हणजे सर्व मसालेही चांगले शिजतील. एकदा पुन्हा मिक्स करून घेतलं, अजून चांगलं परतवून परतवून घेतलं आणि आता यात घालूया आपण बटाट्याच्या फोडी आणि सोबतच भाजून घेतलेली चवळी. इथे मी बटाट्याच्या फोडी साल न काढताच फोडी केल्या आहेत, तुम्ही हवं तर सालही काढून घेऊ शकता, पण लग्नपंक्ती किंवा कुठल्याही समारंभामध्ये बटाट्याच्या फोडींमध्ये जास्त करून साल काढत नाही.
तर अशाच मी या बटाट्याच्या फोडी साल न काढताच ठेवला आहे. बटाटा वरून चांगला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा चोळून. आता चवळी आणि बटाटा परतवून घेतल्यानंतर गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवायचं आणि झाकणावर थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे चवळी आणि बटाट्यातही मसाला मुरेल. तर हे पहा, मस्त असा 2 ते 3 मिनिटांनंतर आता झाकण काढून घेतलं. छान असा तवंग आला चवळीला आणि वरून आता यात घालूयात गरम पाणी. इथे मी एक 3 ते 3.5 ग्लास एवढं गरम पाणी घातलं आहे. थोडीशी आता जरी ही पातळ दिसत असेल पण अगदी घट्टसर अशी ही चवळीची भाजी होते. चवळी शिजेल इतपत पाणी घालायचे आणि गरम पाणी घालून एकदा पुन्हा तळापासून ढवळून घेऊयात. गरमच पाणी घालायचं. तर हे पहा, अजिबात थंड पाणी घालू नका, गरम असं पाणी घालून एकदा तळापासून हलवून घेऊयात आणि चांगली खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात. आता उकळी फुटली आहे आणि चवीनुसार आता मीठ घालूयात. आपण थोडंसं मीठ आधीही वापरलं होतं चवळी भाजताना, म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ घाला. मीठ घातल्यावर एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता जरी हे थोडासा रस्सा दिसत असेल पण अगदी मऊसूत अशी ही चवळी शिजेल आणि दाटसर ही ग्रेव्ही होईल. आता चांगली एकदा खळखळ उकळी येऊ द्यायची. गॅस मंद आचेवर करायचं आणि यावर झाकण ठेवायचं. असं झाकण ठेवायचं की कुठूनही वाफ जाणार नाही असं झाकण ठेवायचं. तर हे पहा, एक 15 मिनटं मी मंद आचेवरच झाकण ठेवून शिजवून घेतली चवळी. आता झाकण काढून घेतलं तर हे पहा, किती छान असा तवंग आला आहे या ग्रेव्हीला. अगदी तर्रीदार अशी ही चवळीची भाजी झाली आहे, अगदी लग्न पंक्तीसारखीच. वरून मस्त तवंग आणि दाटसर अशी ही ग्रेव्ही झाली, चवळी बटाट्याची भाजी झाली आहे. आता चवळी आणि बटाटाही दाखवते तुम्हाला. आपण कुकरला न शिजवता शिजवली तरीसुद्धा पहा, बटाटा आतपर्यंत मस्त रसरशीत असा शिजला आहे. हे पहा, आतपर्यंत कुठेही पांढरा फटक दिसत नाही, बटाटा आतपर्यंत मऊसूत असा शिजला आहे. आणि चवळीसुद्धा दाखवते. तर हे पहा, बोटाने प्रेस करताच अगदी मऊसूत अशी दबल्या जात आहे. इतकी मऊसूत चवळी शिजली आहे. बारीकच चवळी घेतली आहे तरीसुद्धा याची चव ही इतकी छान लागते, अगदी आचार्य पद्धतीसारखीच आणि लग्नपंक्तीसारखीच. जर आचार्याची पद्धत आहे की वाटणात आपण कुठेही पाणी वापरायचं नाही, टोमॅटोच्या पाण्यातच हे वाटण किंवा ही पेस्ट करायची. आता गॅस मंद आचेवरच आहे आणि यात आता वरून घालूयात आपण किचन किंग मसाला. 1 चमचा एवढा किचन किंग मसाला घालूयात. कुठल्याही ब्रँडचा घ्या, पण वरून एक चमचा ते अर्धा चमचा एवढा किचन किंग मसाला मात्र नक्की घाला. चव अगदी तुम्हाला आचार्य पद्धतीसारखंच आणि लग्नपंक्तीसारखीच येणार. एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. गॅस मी मंद आचेवर ठेवून अजून एखाद मिनटं अशीच ही चवळी राहू दिली आणि आता गॅस बंद करूयात. वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली बारीक कोथिंबीर आणि गरमागरम आचार्य पद्धतीने चवळी बटाट्याची भाजी सर्व करूयात. जिरा राईस पुलावसोबत ही भाजी फार छान लागते. चपाती, फुलका, पुरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर तुम्ही पाहिलं, आपण आधी चवळीही शिजवून घेतली नाही किंवा कुकरलाही लावली नाही, तरीही मऊसूत चवळी शिजली आणि आचार्य पद्धतीने बनवली. रेसिपीला लाईक मात्र नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.